शेताकडे जायला रस्ता नसणे, शेतातला माल बाहेर काढणे हा विषय सध्या सर्वत्र एक डोकेदुखी ठरत आहे. शासनाने यावर मार्ग काढला असून पाणंद रस्ते खुले करायचा निर्णय घेतला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी अथवा शेताच्या सर्वे नंबरच्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी रस्ता करण्यासाठी सहकार्य करायचं आहे. तथापि रस्त्याच्या एका बाजूने अथवा बांधाच्या एका बाजूने असलेल्या शेतकऱ्यांनी जर अडथळा आणला तर महसूल विभागाने त्या ठिकाणी जाऊन योग्य मार्ग काढायचा आहे असं शासनाचं धोरण राहिलेलं आहे. आंबेगाव तालुक्यातील जवळे येथील लायगुडे बंधूंनी आपल्यातील अनेक दिवसांचा रस्त्याचा असलेला वाद चर्चेने सोडवलेला आहे. महसूलचे उपविभागीय अधिकारी गोविंद शिंदे, त्याचबरोबर आंबेगावचे तहसीलदार, जवळचे पोलीस पाटील या मंडळींनी या कुटुंबाला योग्य प्रकारे मार्गदर्शन केल्यामुळे रस्त्याचा प्रश्न निकाली निघाला आहे. दोन कुटुंबातील अनेक वर्ष सुरू असलेला रस्त्याचा वाद मिटल्यामुळे ह्या कुटुंबातील सदस्य काय म्हणतायत तुम्हीच पहा. Bureau report, Vighnahar Times, Jawale. साहेब नमस्कार.
नमस्ते.
तुमच्या कुटुंबामध्ये जे काही किरकोळ डिस्प्यूट होतं आज चर्चेने संपलेलं आहे.
हो,
तुम्हाला दोन्ही कुटुंबाला मनापासून धन्यवाद. काय ठरलं?
मी त्यांना खालच्या रस्त्या जमिनीचा जो रस्ता आहे तो रस्ता गट नंबर पन्नासमधून
खालच्या म्हणजे कुठल्या? हो, तिथं काय करायचं ठरलं?
त्यांना मी रस्ता काढून देणार आहे.
रस्ता ते करणार आहेत आपण.
ते रस्ता काढणार, मी जमीन मोकळी सोडणार आहे.
हो, ते तिथं मुरुम टाकू, डांबरीकरण करू, नाही तर कॉन्क्रीट करू, तिथं आपण आडकाठी करणार नाही.
ट्रॅक्टर जाईल एवढा रस्ता त्यांना सोडणार आहे.
हो, वाहन जाईल एवढंच. त्या रस्त्यावर हक्क तुमचा पण असणार आहे, त्यांचा पण असणार आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, यात कुठलाही विषय नाही.
दुसरं नाही,
राहिला तुमचा भांडणाचा विषय, तो सुद्धा आपण चर्चेने सोडवणार आहोत.
पेरूच्या बागेतला. हो, बरोबर आहे.
बरोबर आहे. दिलीपराव, काय ठरलं?
काय नाही, आता साहेबांनी पाहणी केली, तहसीलदार साहेब येऊन गेले.
तो विषय संपला.
ऐका ना, तरी पण बोल बोलणं असू द्या, हे तुम्हाला त्यांना प्रूफ राहील आम्हाला. तर साहेबांनी पाहणी केली, साहेब म्हणले तुमचं मिटत असलं तर आमचं काहीच म्हणणं नाही आणि जे आहे ते नियमातच असेल. तो दुसरा विषय असा काय, जी काय आपल्याला सर्वे नंबरमधून वाट करायला पानंद रस्त्याची देणार होतो गव्हर्नमेंटच्या नियमाने, ती सोडून ती सोडून म्हणतो मी.
साहेब, चर्चा गुळमुळीत नको. नाही नाही नाही, मला तशी चर्चा नको आहे.
मुद्द्याचं बोला फक्त तुम्ही.
चर्चा तशी नको आहे. त्यांच्या पेरूकडे जायला रस्ता नाही, तो तुमच्या
आमच्या हद्दीतून देणार,
हा, बस हेच मेन मुद्द्याचं
हद्दीतून
आमच्या हद्दीतून देणार.
बोला.
त्याच्यावर ते मुरुम टाकतील, डांबरीकरण करतील, सिमेंटकरण करतील, कुठलाही वाद राहिलेला नाही.
हा हा, ते त्यांना जे करायचे तसं करतील, वाद नाही.
दुसरं तुमचे जो भांडण झालं होतं किरकोळ, ते सुद्धा आपण चर्चेने वकिलाचा सल्ला घेऊन विषय संपवून टाकू.
हा, मिटून टाकू. हम्म.
तुम्हाला मान्य आहे?
हा, मान्य.
आम्ही ब- सर्व ब- ब- गुन्ह्यागोविंदाने राहू. रस्त्यांची काय अडचण असेल एकमेकाला ब- समोरच्या पराने मिटू, संमतीने एकमेकाच्या मिटून टाकू, काही अडचण नाही आम्हाला.
संमतीने
काय सर्व बंधूंचं ठरलंय त्याप्रमाणे गोडी गुलाबीत राहू.
सगळा वाद संपला.
हा, संपूर्ण वाद संपला.
आता कोणाचे आभार मानणार?
पाटलांचे, वाणी साहेबाचे,
वाणी वाणी
वाणी साहेबांच्या
वाणी साहेबांचे,
साहेबांचे, वाणी साहेबांचे.
नाही नाही, माझा काही रोल नाही.
नाही
परत
नाही नाही नाही, आहे
नाही नाही
ऐका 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 ऐका,
आहे आहे. हा.
नाही, वाणी साहेबांच्या
अजून आमचे शेतकरी संघटनाचे तालुका अध्यक्ष तुकाराम गावडे, जवळगावचे विद्यमान पोलीस पाटील रवींद्र शेठ लोखंडे आणि सर्वश्री जे आपले ज्येष्ठ पत्रकार म्हणून जुन्नर आंबेगाव तालुक्यातून आहेत ते आमचे वाणी साहेब यांच्या प्रयत्नांनी जो विषय घेतला आहे तो त्यांनी पूर्णपणे पूर्वत्वास नेला.
शेतकऱ्यांच्या अध्यक्ष.
याच्याबद्दल मी आणि आमचं सर्व कुटुंब अभिनंदन करतो. चुकला असेल त्याच्याबद्दल आम्ही पण सांगू, त्या गोष्टीत काय आमची अडचण येणार नाही.
नाही ते इथं
आणि त्यांनी पण स्पष्ट असं सांगावं, त्यांच्या मुलांनी आम्हाला ग्वाही दिलेलीच होती, त्यांनी पण द्यावा आणि त्यांच्या मुलांनी त्यांनी काय आहे ते समज.
दिली त्यांनी सांगितलं.
सब ठरलं ते फायनल.
हा लीगल ड्राफ्ट जो बनवला जाईल बकिरामार्फत, तो आम्ही चार लिगल ड्राफ्ट बनवू दोघांचं
हां
पण जे बोललोय तसंच, त्याच्यात बदल नाही.
एम ओ यू जे एम नाही नाही पण रेकॉर्डवरती पण ठेवायची ही गोष्ट.
हो, रेकॉर्ड ठेवणार ना आपण
आमच्या पाश्चात
रेकॉर्ड रेकॉर्डच.
साहेब. हे कागदावरच राहील, शिवाय ते तुमच्या वारसांना लागू राहील,
हा आमच्या पाश्चात हा
हा,
हा,
यांच्या वारसांना लागू राहील.
वारसांना लागू राहील.
वारसांना लागू राहील.
इथून पुढं आनंदाने राहायचं, तुमच्यातला वाद संपला.
हा
हा ऐका ना साहेब, अजून याच्यातून जे शहाण्णव गट नंबरमधून जे रोड जाणार एकशे सहा एकशे पाच जे साहेबाला जायचं तो आमच्या हक्कातून दिला जाईल.
बरोबर आहे.
याच्या पलीकडं शेजारचा एकशे सात गट नंबर आहे, एकशे सात गट नंबरवाल्याने आम्हाला संमती दिली तर जी आपली ठरलेली वाटी त्या रेंजप्रमाणे आम्ही वाट करून द्यायची जबाबदारी बुवा कुणीकडे सारखवायचं आणि कुणीकडे.
उद्या उद्या शेजारच्या
हा यांनी
हा, तो विषय
माणसांनी
नाही बोलले,
वेगळा.
उद्या शेजारच्या माणसांनी आडखाती नाही नाही, ऐका ऐका, उद्या शेजारच्या माणसांनी जर आडकाठी घातली तर ते तुमच्या पिकातून जातील ना.
हे नाही बोलले तरी आम्ही बघणार. हा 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 शंभर टक्के
हो, जा शंभर
हा, म्हणजे तिथं काय,
शंभर
नाही
टक्के, ते
टक्के
नाही
हा हा,
काही विषयच नाही.
ऐका नाही. हा
हा
ऐका ऐका, आत्ता जो रस्ता मला करणार आहोत करणार आहे मी, हा पूर्णपणे यांच्या हातातून रस्ता मी करणार आहे.
शंभर टक्के
हा तसाच तसाच आम्ही
हा
तसंच ठरलंय,
तेच सांगितले.
मी बांधाचा बांधाचा विषय काहीच नाही.
तसंच ठरलंय. नाही नाही, शेजारचा प्रश्न.
तो रस्ता तो रस्ता मी वापरायचा, एकशे सत्तर वापरायचा, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हा,
हा मग हे मी ते सांग, आम्ही ते सांग तिथं हा तिथं तुम्ही तुमचं जायचं.
हा मी त्याच्या वाटेने मी कुठे मध्ये पडणार नाही, पण मी माझ्या रस्ता तिथून त्यांच्या शेतातून करणार, जसं माझ्या पन्नास गटातून ते रस्ता करणार आहेत पूर्णपणे,
हा हा बरोबर आहे, बरोबर. हा ते शंभर टक्के ते शंभर टक्के
शंभर टक्के शंभर टक्के असंच ठरलेलं आहे.
तसं मी माझ्या वाटेने त्यांच्यातून रस्ता करणार.
हा शंभर टक्के असंच ठरलंय.
असंच आनंद राहा.
हा
तुमचा प्रश्न मिटला, तुम्हाला एक खूप खूप शुभेच्छा.
माझं चुकलं, इथून पुढे असं काही होणार नाही.
कोणाची माफी मागताय?
साहेबांचे, आमचे चुलते बाळासाहेब किसन लायगुडे.
कुठल्या साहेबांची? काय नाव त्यांचं? साहेब, तुम्ही मुलांना माफ केलं? तोंडाने बोला.
तोंडाने बोला.
केलं की
धन्यवाद. बाळा, तुझं काय नाव?
ऋषिकेश लायगुडे.
चल, तुझी काय भूमिका?
मी पण माफी मागतो अ, साहेबांची, अ, लायगुडे साहेबांची, चुलत्यांची.
कोणाची? साहेबांची म्हणजे कोणाची? बरं चला, काय तात्यांची ना?
हा.
साहेब, तुमच्या नातवासारखं आहे, तुमची काय भूमिका?
मी पण त्यांनी त्यांना माफ करतो, पण पर नाही, ऐका ऐका ऐका, पण त्यांनी थोडंसं त्याचं जे रक्त उसळतं आहे ते शांत करावं.
हां, बोला बोला, हां बोला, बोला. वय असतात वय.
नाही, वय असू द्या, पण कसं होतं ह्या गोष्टीचे, ऐका, ही ही गोष्ट त्यांच्या आयुष्यात पुढं त्रासदायक ठरू शकते.
हां, सूचना मान्य, नाही नाही मन मोकळं झालं. सूचना मान्य.
मी घरातला माणूस म्हणून माफ करतोय.
या सगळ्यांच्या वतीनं मी सुद्धा सगळ्यांची माफी मागतो.
नाही, बरोबर आहे,
हां
तुमचं मिटलं, खूप
भाऊ म्हणतात ते बरोबर आहे.
हां
आनंद आहे.
हा हा.
ऐका, मी घरातला माणूस म्हणून मी माफी म्हणजे त्यांना माफ करतोय.
पाटील साहेब, तुमच्या साक्षीनं विषय मिटलेला आहे, तुमच्या काय भावना?
आम्हाला काय
नाही, उलट बरं झालं. असे वाद व्हायला नाही पाहिजे रस्त्याचे. आणि हा वाद काही अ, गावातल्या लोकांबरोबर नव्हता, यांच्या घरगुतीच विषय होता. आणि घरगुती विषय मिटवण्यामध्ये वाणी साहेब तुमची पण याच्यात महत्त्वाची भूमिका असल्यामुळं आणि तुमची यांच्याशी ह्या कुटुंबाशी नातेवाईक संबंध असल्यामुळं आणि अ, तुम्हाला अशा बऱ्याच गोष्टी अनुभव आहे तुमचा, बऱ्याच गोष्टी तुम्ही अशा दोन्ही तालुक्यातल्या आपल्या मिटवलेल्या आहेत, आंबेगाव तालुका असेल, जुन्नर तालुका असेल. आणि हा वाद भविष्यामध्ये याच्यातून काही निष्पन्न पण होत नाही आहे, पैसा खर्च जातो, अ, खर्च होतो सगळा आणि अ, वाद पण मिटत नाहीत. पण हे वाद यांचे मिटले घरगुती वाद असल्यामुळं आणि जास्त त्याच्यामध्ये अ, पुढं काही ब- दुसऱ्या पिढीतसुद्धा हे वाद जाऊ शकले असते, परंतु ते आता मिटले.
पिढी पिढीचा विषय.
ह्या दोघांचे बी ऐकलं तुमचं सर्वांचं, सर्व पंचमंडळींचं, यांचंही अभिनंदन करतो आणि तुमचंही अभिनंदन करतो.
Thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.